मी Dr Vaishali Sawant, आयुर्वेदाचार्य. मागील 17 वर्षाच्या आयुर्वेदातील अनुभवातून हे नक्कीच मला सांगायला आवडेल की आयुर्वेदा शास्त्रानुसार प्रत्येक आजाराच्या मागे पचनाची तक्रार हीच महत्त्वाची तक्रार राहते. आपलं पचन बिघडलं आहे हे सिम्पली समजण्यासाठी किंवा तुम्हाला समजून येण्यासाठी तुमच्याकडे काय उपाय आहे, तर तुमची जीभ. जर तुम्ही उठलात आणि सकाळी आरशात तुमची जीभ बघितली तर तुमच्या पचनाचा आरसा तुम्हाला समोर दिसेल. म्हणजे काय, तर तुमची जीभ जर स्वच्छ गुलाबी रंगाची दिसत आहे, कोणत्याही प्रकारचा थर तिच्यावर दिसत नाही आहे, तर समजून जा की तुमचं पचन उत्तम आहे. पण जीभ कोटेड असेल तर म्हणजेच जिभेवरती पांढऱ्या रंगाचा थर असेल तर तुम्हाला नक्की समजलं पाहिजे की तुमचं पचन बिघडलेलं आहे, तुमच्या लिव्हरवरती दबाव आहे किंवा तुम्हाला नवीन रोग सुरू होण्याची तयारी तुमच्या शरीरात सुरू झालेली आहे. तर यासाठी काय उपाय केले पाहिजेत तर झटकन बघूयात. तर रोज रात्री सर्वसाधारण ज्यांना पित्ताचे त्रास आहे त्यांनी 1 चमचा जिरे 1 कपभर पाण्यामध्ये भिजवा आणि सकाळी उकळून ते पाणी प्या. आणि ज्यांना पित्ताचे त्रास नाही आहेत, वाताचे आणि कफाचे त्रास आहेत, अशा रुग्णांनी 1 चमचा ओवा 1 कपभर पाण्यामध्ये भिजवून सकाळी उकळावा आणि ते उकळून पाणी प्यावं.